नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अ, जोडशब्द वाचन. जोडशब्द वाचन म्हणजे जे अवघड आणि आपल्याला उच्चारण्यासाठी थोडा आपल्या जिभेला किंवा आपण जेव्हा बोलतो कधीकधी उच्चार आपल्याकडून होत नाही आणि त्याचं वाचन कसं करावं हे आपल्या मनात शंका असते. आपला जोडशब्द चुकतो की हे आपल्याला समजत नाही. तर अ, याच्यावर आपण अ, व्हिडिओ हा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला एका विद्यार्थ्याने कमेंट बॉक्समध्ये हे शब्द दिले होते, त्याच्यातून काही मी शब्द घेतलेले आहेत. अ, जवळपास सर्व शब्द घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, परंतु अ, वेळेअभावी मी व्हिडिओ बनवू शकलो नव्हतो. परंतु आता मी वेळ काढून अ, याच्यामध्ये शब्द वाचन कसं करायचं हे मी प्रयत्न करत आहे. तर हा आपला जो शब्द आहे जोडशब्द, हा जोडशब्द पण अ, आपला जोडशब्द आलेला आहे. यामध्ये बघा, जो हा जोडशब्द आहे हा जो आहे त्याला एक काना आहे आणि हा एक वरती मात्रा आहे. हा जो झाला, हा ड आहे, हा श आहे आणि हा जो अर्धा आहे हा ब आहे. का आहे? ब आहे आणि हा द. म्हणून आपण जोड शब्द डायरेक्ट शब्द उच्चार डायरेक्ट असा जोड शब्द असा नाही आपण केला, डायरेक्ट आपण जोड शब्द. तर आपण ब वर आणि द वर जोर लावलेला आहे, डायरेक्ट आपण उच्चार केला जोड शब्द. तर बघा मी पुन्हा हे करतोय. आपला शब्द आहे हा हिंसाचार. आता हिंसाचार हा शब्द कसा वाचायचा? आता आपण हा जर असाच वाचला, वरती जो टिंब दिलाय तो जर आपण वाचला नाही तर हा असा शब्द होईल हिंसाचार. परंतु जो हा वरती टिंब आहे याचा न न हा उच्चार होतो म्हणून हिंसाचार. बघा हिच्या नंतर आपला न येतो, हिंसाचार. तो हिंसाचार हा शब्द व्यवस्थित वाचायचा. वरती जेव्हा टिंब येतो, लक्षात ठेवा, वरती जेव्हा टिंब येतो तेव्हा त्याचा उच्चार न ने होतो. कशाने होतो? न ने होतो. आणि हा शब्द वाचन करताना हिंसाचार असा न वाचता हिंसाचार असा वाचायचा आहे. आता खालचा शब्द आहे सारांश. पण काही मुलं सारांश म्हणतात आणि हा टिंबाचा मी पुन्हा म्हणतो, याचा जेव्हा टिंबवरती येतो तेव्हा त्याला न म्हणून वापरला जातो. सारांश, सारांश. आणि बघा तुम्ही जेव्हा सारांश जिभेचा पण वरती आपली जीभ जेव्हा व-, वरती लागते तेव्हा नचा उच्चार होतो. सारांश. कोणता शब्द आहे? सारांश. पुढचा शब्द आपला आहे तृतीयांश. तृतीयांश इथं पण वरती टिंब आहे म्हणून हा पण नचाच बघा. आता हा जर आपण हा अर्धा र काढला, आता हा अर्धा आहे, हा जो अर्धा चंद्रासारखा जो आपला भाग आहे याला रचा उच्चार असतो. तर आपण बघा जर असा शब्द वाचला तर तृतीयांश होईल. कोणता होईल? तृतीयांश. लेकिन आपण तला आपण अर्धा रफार हे केलेला आहे म्हणजे अर्धा हर आहे. तृ बघा तृ तृच्या इथं रचा उच्चार येतो, तृतीयांश. तृतीयांश जेव्हा अर्धा हा चंद्रासारखा कोणत्याही शब्दाला जेव्हा येतो तेव्हा त्याला रचा किंवा रुचा उच्चार होत असतो. तर तृतीयांश, तृतीयांश बघा इथं पण नचा आहे, नाही तर आपण जर असा बोलला तृतीयांश होईल, परंतु तृतीयांश शब्द नचा उच्चार इथं पण येतोय. इथं बघा हा पण जोड शब्द आहे, स आहे तेव्हा टिंब आहे आणि हा अर्धा स आहे आणि हा थ आहे, त्याला एक काना आहे. आता बघा आपण जर नॉर्मल शब्द वाढला ससता, काय होईल? ससता. परंतु हा ओरिजिनल शब्द आहे, सवर टिंब आहे, संस्था. कोणता आहे? संस्था. जेव्हा जोड शब्द येतो तेव्हा तो लास्टच्या शब्दावर जेव्हा लास्ट जोड शब्द येतो त्या शब्दाला जोर द्यायचा आहे, संस्था होतोय. आता इथं पण आपण नॉर्मल शब्द वाचला तर सिंह होईल. कोणता? सिंह. पण आपण हा शब्द बघा सिंह जेव्हा वाचतो नचा उच्चार होतो सिंह, आणि असा सिंह सिंह, पण आपल्याला सिंह वाचायचा आहे काय, तर हा वरती जो टिंब आहे तो अनुस्वार असतो, त्या अनुस्वारला नचाच उच्चार होतोय, लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो. पुढं आहे संहित. जर हा नॉर्मल शब्द वाच वाचला तर संहित होईल, परंतु यावर वरती टिंब आहे म्हणून हा नचा उच्चार संहित शब्द होतोय. दुसरा पण त्याच्या खालचा संहार, वरती जेव्हा जेव्हा टिंब येईल तेव्हा नचा उच्चार होतोय, संहार. इथं पण आकांक्षा, बघा असा जर आपण शब्द वाचला आकाशा, कोणता होईल? आकाशा. परंतु वरती टिंब असल्यामुळे आकांक्षा, कोणता शब्द होतोय? आकांक्षा. इथं पण बघा सवर टिंब आहे, स अर्धा आहे, क आहे, त्याला क्रू म्हणजे अर्धा र आहे आणि तला काना आणि एक विलांटी आहे, संस्कृती. आता बघा स स सकृती असा शब्द वाचला नाही, वाचला जातो मुलांकडून, परंतु ओरिजिनल शब्द आहे संस्कृती. कोणता? संस्कृती. म्हणून संस्कृती शब्द आहे. सवरवरती मात्रा आलेला आहे, इथं स आहे, अर्धा जो खाली जो मी चंद्रासारखा म्हणतो त्याचा रचाच उच्चार होतोय, संस्कृती. पुढचा शब्द आहे, जर नॉर्मल शब्द वाचला असा आपण नॉर्मल एबीसीडी आपल्या मुळाक्षराचा तर ससाधने, संसाधने, परंतु वरती टिंब आहे म्हणून संसाधने. कोणता शब्द होतोय? संसाधने. आता हा पण शब्द आहे बघा, पर अर्धा स आहे, प आहे आणि र आहे, म्हणून जर आपण जर असा वाचला, जर नॉर्मल शब्द एखादा वाचायला गेला मुलगा तर तो कसा वाचेल? पर स पर. परंतु हा शब्द असा नाही, परस्पर, कारण जेव्हा जोड शब्द येतो तेव्हा तेव्हा आपण जोर देतो आणि हा शब्द होतो परस्पर. आता खालचा शब्द आहे सल मा जोडलेला आहे, खालती रफार पण आहे, हा ती आहे, भल अर्धा र दिलेला आहे आणि हा श आहे. आता बघा इथं इथं पण अर्धा उकार आहे, इथं अर्धा दांडा मोडलेला आहे, याचा पण उच्चार र होतो आणि याचा पण उच्चार र होतो. बघा दोन्ही ठिकाणी उच्चार रच होतोय. आता बघा स्मृती भ्रंश, स्मृती भ्रंश, तर हा भ्रंश आहे, याचा पण रच जो त्याचा दांडा मोडलेला आहे हा पण रचचा उच्चार आहे आणि इकडा जो अर्धचंद्राचा आहे त्याचा पण उच्चार आहे, म्हणून स्मृती भ्रंश होतोय शब्द. आता पुढचा आहे संसर्गजन्य. आता बघा सवर टिंब आहे म्हणून संसर्ग, आता हा वरती पण जो आहे रफार आहे याचा पण रचाच उच्चार होतो, संसर्ग जन्य. आता अर्धा नाही म्हणून जन्य, संसर्गजन्य. पुढचा आहे, आता शब्द वाचायला गेला तर उच्चार असा शब्द नॉर्मल कोणी पण वाचेल, परंतु उच्चार जेव्हा जोड शब्द होतो तेव्हा त्याला जोर द्यायचा, उच्चार. आता हा शब्द आहे म स, क आहे, ल आहे, आता म स अर्धा आहे, क अर्धा आहे आणि ली आहे, तर मस्कली, मस्कली डायरेक्ट शब्द कोणता वाचायचा? मस्कली. आप-, आपण असा शब्द वाचायचा नाही, हे आपण जर वाचणार मसकली तर हा चुकीचा शब्द आहे, मस्कली. कोणता शब्द येईल? मस्कली.
पुढचा शब्द आहे अनुस्वार. अनुस्वार बघा, अनु हा अर्धा स वार, अनुस्वार, अनुस्वार. मी पुन्हा म्हणलं की जेव्हा जोडून शब्द येतो त्याला जोर द्यायचा आहे. आता शब्द पुढचा आहे स क व आहे, त्याला एक मात्रा आहे, अ आणि र आहे. स्क्वेअर, याला काय म्हणतात? स क वेर नाही म्हणायचं, स्क्वेअर म्हणायचं. काय म्हणायचं? स्क्वेअर म्हणायचं. इथं आहे व आहे, त्याला अर्धा हे आहे चंद्रासारखा आपण जो अपभ्रंश झालेला शब्द वृद्धत्व, वृ ध हा द हा अर्धा त व, वृद्धत्व, वृद्धत्व काय म्हणतात? वृद्धत्व. खालचा पण शब्द आहे पुरुषत्व, पुरुषत्व. स्तब्ध, जेव्हा जोडून शब्द येतो त्याला तुम्ही जोर द्यायचा, स्तब्ध, स्तब्ध. हा पुढचा शब्द आहे अर्धा ध आहे, हा य आहे, त्याला एक वरती मात्रा आहे ये. ध्येय, वर्चस्व, पकस्वे, पकस्वे, प क स वे असं नाही होतं, पकस्वे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे असे जोड शब्द वाचायचे आहेत, घाबरायचं काही कारण नाही. मी पुन्हा सांगतो, तर लक्ष द्यायचं. जेव्हा बघा अर्धा याचा पण र उच्चार होतो आणि खाली एक शब्द आहे बघा, हा भला जेव्हा अर्धा त्याचा पाय मोडलेला आहे याचा पण अर्थ रच होतो. आणि खाली शब्द आहे बघा, आपण आता हा गच्यावरती बघा अर्धा रफाला आहे चंद्रा, याचा पण उच्चार रच होतो, संसर्गजन्य. तर लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने आपल्या जोडाक्षराचं वाचन करा. तुम्हाला समजलंच असेल, मी समजवण्याचा प्रयत्न केलेला असेल. धन्यवाद.